नमस्कार, मी चंद्रशेखर भोयर. महाराष्ट्रातील तमाम सर्व शिक्षकांना सांगू इच्छितो की सुप्रीम कोर्टानं टी ई टी ही कंपल्सरी केलेली आहे. तीन अटेम्पमध्ये जर टी ई टी क्वालिफाय झाले नाही तर सक्तीची सेवानिवृत्तीचा जो निर्णय दिला त्याचा मी निषेध करतो आणि त्या निर्णयाच्या विरुद्धात आम्ही सुप्रीम कोर्टात पुनर्विचार याचिका दाखल केलेली आहे. माझा ग्राउंड एकदम क्लिअर आहे की ज्या दिवशी हा निर्णय दिला त्या दिवशीपासून त्याची ती अंमलात आणायला पाहिजे, परंतु त्याचा दुरुपयोग झाला आणि ते पूर्वलक्षी प्रभावानं त्याला मंजुरी दिली आहे. तर मी महाराष्ट्रातील तमाम शिक्षकांना सांगू इच्छितो की अजून टी ई टीचा फॉर्म भरण्याची घाई करू नका. आपल्यापर्यंत जोपर्यंत संबंधित अधिकाऱ्याचे पत्र आपल्याला निर निर्गमित होत नाही तोपर्यंत आपण टी ई टीचा फॉर्म भरू नये. कारण आपण स्वतःहून जर भर भरू तर आपण ते विनाकारण होईल आणि आपला इंटरेस्ट क्रिएट होईल. त्यामुळे माझी सर्व सर्वांना नम्र विनंती आहे, जोपर्यंत खालच्या अधिकाऱ्याचे, शिक्षण अधिकाऱ्याचे आपल्याला आदेश येत नाही तोपर्यंत कोणीही टी ई टीचा फॉर्म भरू नये, ही नम्र विनंती. धन्यवाद.